परभणी गंगाखेड राष्ट्रीय महामार्गावर विचित्र अपघात घडला असून या अपघातामध्ये Swift Dzire car, Force tempo traveller आणि बुलेट एकमेकांवर धडकल्याची घटना घडली असून या घटनेमध्ये 14 जण जखमी झाले आहेत. जखमीमधील 11 प्रवासी हे नाशिकचे आहेत. परळी येथे देवदर्शनासाठी जात असताना दुपारी 11 ते 12च्या दरम्यान ही घटना घडली असून जखमीपैकी एका रुग्णाला परभणीत, एका रुग्णाला नांदेड येथे उपचारासाठी हलवण्यात आलं आहे. गंगाखेड शहरापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या संत जनाबाई कमानजवळ हा विचित्र अपघात घडला असून तीनही गाड्या एकमेकांवर आदळल्याने हा अपघात झाला. या अपघातामध्ये टेम्पो ट्रॅव्हलरचा अक्षरशः चुराडा झाला असून बुलेटस्वार गंभीर जखमी झाला आहे. तर स्विफ्ट डिझायरमधील 2 जण तर टेम्पो ट्रॅव्हलरमधील एक, एकूण 11 भाविक जखमीमध्ये समावेश आहेत. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Gangakhed.